अनधिकृत बांधकामांसाठी वसुली कोण करणार, सहाय्यक आयुक्त म्हणून कोण बसणार, यासाठी बोली लागली आहे का, असा सवाल उपस्थित करत प्रवक्ते आनंद परांजपे यांनी ठाणे महापालिकेच्या कारभारावर गंभीर आरोप केले. मुंब्रा येथे काही भागात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं सुरू आहेत. महापालिका आयुक्तांनी दालनातून बाहेर पडावं, तेथील बांधकामांची पाहणी करावी. महापालिकेचे अधिकाऱ्यांमध्ये वसुलीसाठी स्पर्धा लागली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांचे OSD नेमताना साफसफाई केली, त्याप्रमाणे महापालिकेचे अधिकारी नेमताना देखील साफसफाई करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी केली आहे. या संदर्भात वस्तुस्थिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मांडणार असल्याचं देखील परांजपे यांनी सांगितलं आहे.
आणि मुंब्र्यामध्ये अनधिकृत बांधकामावर वसुली कोणी करायची ह्यासाठी ठाणे महानगरपालिकेमध्ये लागलेली अधिकाऱ्यांमधली स्पर्धा. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विनंती करतो की जसं मंत्र्यांचे OSD नेमताना आपण साफसफाई केली, अशीच साफसफाई ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये करा. अनेक वर्ष तेच अधिकारी त्याच खात्यामध्ये त्याच पदावर वसुली करण्यासाठी आले आहेत का, याची देखील चौकशी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी करावी. येत्या 1-2 दिवसामध्ये मी स्वतः व माझे सहकारी सरचिटणीस प्रदेशचे नजीब मुल्ला हे अजितदादा पवार साहेब यांची भेट घेऊन ठाण्यातील सर्व वस्तुस्थिती त्यांना सांगणार आहोत.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.